सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण दुसरी घटक चाचणी परीक्षा प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका पाहूया 2024-25ची. विषय आहे मराठी, इयत्ता 11वी, कला, वाणिज्य आणि विज्ञान या तीनही शाखांना ही कृतीपत्रिका उपयोगी आहे. 25 गुणांची प्रश्नपत्रिका आहे आणि 1.5 तासाचा वेळ आहे उत्तरपत्रिका लिहिण्यासाठी. या कृतीपत्रिकेचे स्क्रीनशॉट काढून घ्या. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी पोस्ट करेल, अपलोड करणार आहे. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे मी अपलोड केला व्हिडिओ की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला यूट्यूबकडून मिळेल. चला तर पाहूया इयत्ता 11वी मराठी या विषयाची प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका दुसरी घटक चाचणी परीक्षा या वर्षीची आहे. विभाग क्रमांक 1 गद्य. गद्य म्हणजे धड्यांचा विभाग आहे आणि त्याला 6 गुण निश्चित केलेले आहेत. त्यातली कृती क्रमांक 1 अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आता उतारा पुढच्या स्लाईडवर आहे. त्यामध्ये कृती विचारलेल्या आहेत. पहिली कृती, प्रत्येक प्राण्याला आणि पुढे चौकट रिकामी दिलेली आहे. परिच्छेद काळजीपूर्वक वाचला की सहज उत्तर सापडेल, 1 गुण आहे त्याला. नंबर 2, माणूसपणाचा पायाभूत धर्म. इथे पण चौकट दिलेली आहे, चौकट पेन्सिलने करा आणि उत्तर लिहा, 1 गुण आहे त्याच्यासाठी. म्हणजे 2 चौकटीमध्ये 2 उत्तर लिहायचे, त्याच्यासाठी 2 गुण झाले. आता पाहूया आपण परिच्छेद कोणता दिलेला आहे. कृत्रिम पाऊस पाडण्याचा आटापिटा करावा तशा प्रकारे काहीशी अगतिक झालेली माणसं कुठं ईमेल, कुठं चॅटिंग, कुठं SMS, कुठं फोनवरून बिनचेहऱ्याने बडबडत राहतात. बोटांनी बटनांचा खेळ म्हणजे संवाद नव्हे, त्याची सोबत होत नाही, साथ लाभत नाही. एक भरून उरलेलं एकाकीपण, रात्रीचा घट्ट दगड पहाटेपर्यंत न्यायचा बस. सकाळ झाली की पाय पाठीला लावून पोटासाठी पळपळ पळायचं. कुठं पळतंय भान नाही, सतत चिंता, उद्या उद्या उद्याची. आज गेला खड्ड्यात, उद्या येत नाही, खड्डा खोल होत राहतो. ही आजची भीषण स्थिती आहे. संगणकाच्या बोटांनी आयटीची कळ ऐटीत फिरवत भारताची अमेरिका करणारे आपणच आणि पुन्हा अमेरिकेवर टीका करणारे आपणच. लौकिक प्रगती करणाऱ्या विज्ञानाचं कोडं कौतुक करताना अलौकिक चिरंतन आनंद देणाऱ्या मातीच्या वारशाचं तेज लोपून कुठलं सुख मिळणार? मिळणार नाहीच. हेच त्रिवार सत्य आहे. मग खरं सुख ते कोणतं हेही कळण्यापासून आपण इतके दूर जाऊ की विनाश हाच विकास या नव्या जगाचा मंत्र होईल. आता निव्वळ यंत्रसंवाद करून चालणार नाही, गरज आहे ती चिंतनाची. कुठं भरकटत चाललो आहोत हे कळण्यासाठी धावताना अंमळ थांबण्याची गरज आहे.
जाणण्याची गरज आहे. आपल्याला संवादशून्य एकाकीपण नको आहे हे खरे आहे, पण आपणही कुणाला तरी संवाद न करता एकाकी पाडले आहे, त्यामुळे अस्वस्थ होण्याची गरज आहे. संवाद नको होतो तोही स्वार्थासाठी आणि आता तो हवा आहे तोही स्वार्थासाठीच. ही लबाडी कायम ठेवली तर पुन्हा आणखी एक संवाद हवाय या अर्थाचा मॉल उभा राहील इतकंच. संवादाची इतकी गरज माणसाला का आहे याचा शोध या निमित्तानं घ्यायला हवा. मन हे प्रत्येक प्राण्याला आहेच, पण मनात सुखदुःखाची कंपनं निर्माण होऊन त्यातून नवनिर्मिती करण्याचं अनोखं दान फक्त मनुष्य प्राण्यालाच आहे. म्हणूनच मेंदूतून प्रकटणाऱ्या अनेक नैसर्गिक प्रेरणांपैकी एक नवनिर्मितीची प्रेरणा जी विचार करायला लावते, भूतकाळाशी धागा जोडते, भविष्याची स्वप्न रंगवते, निजलेली ऊर्जा जागवून वर्तमान सुसह्य होण्यासाठी नवनव्या प्रयोगात गुंतते. माणूसपणाचं पोषण होण्यासाठी हवाय संवाद. संवाद हा माणूसपणाचा पायाभूत धर्म आहे. आज या धर्मावर धर्मसंकट आल्यानं माणसं माणसासारखी वागत नाहीत असं दिसतं. त्यांना अधिक अधिक हव्यासाचा, कुठे थांबायचं हे न कळण्याचा एकाकी पथच जीवनपथ वाटत आहे. नव्या जगाची जीवनशैली माणूसपणाशी जवळीक साधत नाही. ती त्यांच्या नैसर्गिक विकासाच्या आड पदोपदी येत असल्याने पुढचे प्रश्न मनाच्या संबंधीच अधिक असणार आहेत आणि ते धनाने सोडवता येणार नाहीत. पुढे तर हे सोडवणारे तरी वेगळे उरतील का ही सुद्धा शंका येते. इतकी मनोरुग्णता वाढण्याच्या आतच समंजस पालकांनी जडजडून जागं व्हायला हवं आहे. कलावंत, लेखक, नेतृत्व, माध्यमं यांनी व्यक्तिगत अहंकार आणि केवळ आर्थिक मिळकतीची व्यावसायिकता सुवर्णमध्यावर आणून मनजागरण करण्याची गरज आहे. हे करण्यासाठी कुणीतरी निमंत्रण देईल याची वाट पाहण्या इतकाही वेळ आता नाही. कविश्रेष्ठ केशवसुतांच्या शब्दातील उठा उठा बांधा कमरा, मारा किंवा लढत मरा, सत्वाचा उदयोस्तू करा. यावर स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे क्रमांक 3. माणसं कुठं ईमेल, कुठं चॅटिंग, कुठं SMS, कुठं फोन याबद्दल तुमचे मत स्पष्ट करा. 4 गुण आहेत. किंवा माणसं माणसांसारखी वागत नाहीत या विधानाचा तुम्हाला कळलेला अर्थ लिहा. आता दोनपैकी एकच सोडवायचं आहे आणि 4 गुण आहेत. विभाग दुसरा आहे पद्य म्हणजे कवितांचा आणि त्यावर 6 गुण आहेत. कृती क्रमांक 2, खालील पद्यपंक्तीच्या आधारे कृती सोडवा आणि त्याला 2 गुण आहेत. कृती पहिली विचारलेली आहे पंच इंद्रिय म्हणजे 5 ज्ञान इंद्रियांची नावं लिहायची. 5 चौकटीमध्ये पेन्सिलने चौकटी करा. आणि कविता आहे माझा मराठाची बोली कौतिके माझा मराठाची बोले कौतुके, परी अमृतातेही पैजा जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन. जिथे कोवळिकेचेनि पाडे, दिसती नादींचे रंग थोडे, वेधे परिमळाचे बीक मोडे जयाचेनी. ऐका रसाळपणाचिया लोभा, श्रवणींची होती जिभा, बोले इंद्रिया लागे कळंभा एकमेका. सहजे शब्दू तरी विषो श्रवणाचा, परिरक्षणा म्हणे हा रसू आमुचा, घ्राणासी भावो जाय परिमळाचा हातोची होईल. नवल बोलतीये रेखेची वाहनी, देखता डोळ्याची पुरो लागे धनी, ते म्हणती उघडली खाणी रूपाची हे. जेथ संपूर्ण पद उभारे, तेथ मनाची धावे बाहिरे, बोलू भुजाही आविष्करे आलिंगावया. ऐशी इंद्रिये आपुलालिया भावी, झोंबती परितोस सरिसेपणाची बुजावी, ऐसा एकला जग चेववी सहस्र करू. तैसे शब्दांचे व्यापकपण देखिजे असाधारण, पाहतया भावज्ञ फावती गुण चिंतामणीचे. हे असो तू या बोलांची ताटे भली, वरी कैवल्य रसे ओगरिली, ही प्रतिपत्ती मिया केली निष्कामासी. आता आत्मप्रभा नीच नवी, तेची करुणी ठाण दिवी, जो इंद्रिया ते चोरुणी जेवी तयासीची फावे. एथ श्रवणाचे निपांगे, वीण श्रोतया हो आवे लागे, हे मनाचे नि निजांगे भोगिजेगा. यावर आणखी स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे किंवा काव्यपंक्तीचं सौंदर्य. दुसरी कृती, सहजे शब्दू तरी विशोश्रवणाचा, परिरक्षणा म्हणे हा रसू आमुचा, घ्राणासी भाव जाय परिमळाचा हातोची होईल. या काव्यपंक्तीचे भावसौंदर्य 10 ते 12 ओळी स्पष्ट करा किंवा संत ज्ञानेश्वरांनी या मराठी भाषेचे केलेले कौतुक तुमच्या शब्दात लिहा. दोनपैकी एकच सोडवायचं आहे आणि 4 गुण निर्धारित केलेले आहेत. विभाग तिसरा आहे साहित्य प्रकार, गुण त्याला 5 आहेत. आणि कृती क्रमांक तिसरी, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. अ त्यातली पहिली कृती, लोकाश्रयावर उभी राहिलेली आणि पुढे रिकामी चौकट तुम्ही उत्तर लिहायचं आहे, त्याला 1 गुण आहे. 2, मराठी रंगभूमी प्रगल्भ होण्याचे कारण, चौकट रिकामी आहे तिथे उत्तर लिहायचं आहे आणि एक उत्तर आहे त्याला आणि परिच्छेद दिलेला आहे पुढचा. व्यावसायिक नाटक. 19व्या शतकात मराठी रंगभूमी लोकाश्रयावर उभी राहिली. काही अपवाद वगळता अन्य भारतीय भाषांमध्ये व्यावसायिक रंगभूमी नाही. व्यावसायिक रंगभूमीला शतकापेक्षा अधिक काळाची परंपरा आहे. लोकरंजन व लोकप्रबोधन या दोन्ही स्तरावर मराठी रंगभूमी नाटक या साहित्य प्रकाराच्या माध्यमातून प्रगल्भ होत आहे.
केवळ व्यावसायिक हेतूने लिहिले जाते व तोच हेतू समोर ठेवून त्याचा नाट्यप्रयोग केला जातो. प्रेक्षकांना आवडेल ते व तसे देण्याचा प्रयत्न व्यावसायिक नाटकातून केला जातो. समाजातील ज्वलंत समस्या घेऊन वेगवेगळे विषय हाताळून अनेक व्यावसायिक नाटकांची निर्मिती झाली. यावरती कृती सोडवायची आहे पहिल्या स्लाईडवर दिलेली. पुढची कृती आहे आ. खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा आणि 3 गुण आहेत, दोनपैकी एकच सोडवायची. 1. कृष्णराव मुंबईला जात असलेल्या आगगाडीतील प्रसंग थोडक्यात स्पष्ट करा. 2. शालूवहिनींचे पुत्रप्रेम नैसर्गिक आहे या विधानाबाबत तुमचे मत स्पष्ट करा. दोनपैकी एक सोडवायचं, 3 गुण. प्रश्न किंवा विभाग चौथा आहे उपयोजित मराठी आणि 4 गुण आहेत त्याला. कृती क्रमांक 4, खालीलपैकी कोणतीही एकच कृती सोडवायची आहे. 1. अनुवाद करताना पाळावयाची पथ्ये स्पष्ट करा किंवा खालील मुद्द्यांच्या आधारे अनुदिनीचे म्हणजे ब्लॉगचे प्रकार स्पष्ट करा. 1. वैयक्तिक ब्लॉग, 2. सहयोगी किंवा गट ब्लॉग, 3. एकत्रित ब्लॉग, 4. विषयानुसार ब्लॉग. 4 गुणांचा हा प्रश्न किंवा कृती आहे, दोनपैकी एकच सोडवायची. विभाग पाचवा व्याकरणाचा आहे आणि 4 गुण आहेत व्याकरणावर. कृती क्रमांक 5, खालील कृती योग्य पर्याय निवडून लिहा. अ. काव्यगुण ओळखा. 1. जिंकू किंवा मरू, भारतभूमीसाठी युद्ध आमुचे सुरू. पर्याय आहेत अ प्रसाद, ब ओज आणि क माधुर्य. 1 गुणाच्यासाठी काव्यगुण ओळखायचा आहे. ब वाक्यप्रकार ओळखायचा आहे आणि त्याला 1 गुण आहे. 2. गुरुजी म्हणाले की पृथ्वी सूर्याभोवती फिरते. पर्याय अ संयुक्त वाक्य, ब केवल वाक्य, क मिश्र वाक्य. क खालीलपैकी ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त मराठी साहित्यिक कोण आहे ते नाव लिहायचं 1 गुणांच्यासाठी आणि पर्याय अ रामगणेश गडकरी, ब भालचंद्र वनाजी नेमाडे आणि क शिवाजी सावंत. ड पुढील पारिभाषिक शब्दांचा योग्य अर्थ लिहा, 1 गुण आणि शब्द दिलेला आहे इन्क्रिमेंट. पर्याय आहे अ राजपत्र, ब परिपत्रक आणि क वाढ. अचूक पर्याय निवडून उत्तर लिहायचं आहे. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ अपलोड केला की त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. या प्रश्नपत्रिकेचा किंवा कृतीपत्रिकेचा स्क्रीनशॉट काढून घ्या आणि सोडवा. लवकरच याच्या उत्तराचा व्हिडिओ मी अपलोड करणार आहे. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.